मंगळागौरीची कहाणी. मंगळादेवी आपल्या भक्तांना कशी प्रसन्न होते ते आपण ह्या कहाणीतून ऐकणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांचे आपल्या आवडत्या SS Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहूया मंगळागौरीची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक वाणी होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी येई. अलख म्हणून पुकार करी. वाण्याची बायको भिक्षा आणि. मी निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही असे म्हणून तो तिथून निघून जाई. ही गोष्ट तिने आपल्या पतीला सांगितली. त्यानं तिला युक्ती सांगितली. दाराच्या आड लपून बस. अलख म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल. अशी भिक्षा झोळीत घातली. बुवांचा नेम मोडला. तो बाईवर रागावला. मूलबाळ होणार नाही असा त्याने शाप दिला. तिने त्याचे पाय धरले. बुवांनी उशाप दिला. बुवा म्हणाले, तुझ्या पतीला सांग, निळ्या घोड्यावर बस, निळी वस्त्र परिधान कर, रानात जा. जिथे घोडा अडेल तिथे खण. देवीची प्रार्थना कर. देवी तुला पुत्र देईल. वाण्याच्या पत्नीने वाण्याला सांगितले. वाण्याने त्याप्रमाणे केले. रानात घोडा अडला. तिथं खणताच अतिशय सुंदर देऊळ लागलं. त्याला हिरेजडित खांब होते. माणकांचे कळस होते. आतमध्ये देवीची सुंदर मूर्ती होती. त्याने श्रद्धायुक्त अंतःकरणाने मनोभावे पूजा केली. त्यामुळे देवी प्रसन्न झाली. तिने वर मागण्यास सांगितलं. वाणी म्हणाला, सर्व काही आहे पण संतती नाही, पुत्र नाही म्हणून दुःखी आहे. देवी म्हणाली, तुला संततीचे सुख नाही. मी प्रसन्न झाले आहे तर तुला वर देते. अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल. दीर्घायुषी घेतलास तर जन्मांध होईल. कन्या घेतलीस तर बालविधवा होईल. इच्छा असेल ते मागून घे. त्याने अल्पायुषी पुत्र मागितला. तेव्हा देवीने माझ्या मागच्या बाजूला जा, तिथं एक गणपती आहे.
गणपतीच्या मागे आंब्याचं झाड आहे. गणपतीच्या तोंडावर पाय दे, एक फळ घे, घरी घेऊन जा, बायकोला खाऊ घाल, म्हणजे तुला तुझा कार्यभाग होईल. असं सांगून ती अदृश्य झाली. वाण्यानं त्याप्रमाणे केलं. गणपतीने सांगितलं, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. फळ घेऊन घरी आला, पत्नीला खाऊ घातलं. तिला दिवस गेले. यथावकाश बाळंतीण झाली. मुलगा झाला. सर्वांना खूप आनंद झाला. आठव्या वर्षी मुंज केली. 10व्या वर्षी लग्न करा म्हणाली. काशीयात्रेशिवाय लग्न करायचं नाही असा माझा नवस आहे, असे त्याने उत्तर दिले. काही दिवसांनी त्या मुलाला मामाबरोबर यात्रेस पाठवलं. मामा भाचे काशीस जात असताना वाटेत एका नगरात काही मुली खेळत होत्या. त्यांचं भांडण लागलं. एक मुलगी दुसऱ्या मुलीचं म्हणाली, किती वाईट मुलगी आहेस तू. तेव्हा दुसरी मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचे व्रत करते, त्यामुळे कोणी वाईट नाही आणि कोणाचं वाईटही होणार नाही. मामानी ते ऐकलं. विचार केला, हिच्याशी आपल्या भाच्याचा विवाह करून द्यावा, म्हणजे हा दीर्घायुषी होईल. त्या दिवशी त्यानं तिथं मुक्काम केला. त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं. त्याच वेळेस नवरा मुलगा आजारी पडला. मुलीच्या आईवडिलांना काय करावं समजेना. कोणीतरी प्रवासी मिळाला तर बरं होईल, त्याला पुढं करून वेळ साजरी करू. म्हणून धर्मशाळा पाहू लागले. मामा भाचे दिसले. भाच्याला नेलं, गोरज लग्न लावलं. दोघांना गौरीहरापाशी निजवलं. दोघे झोपी गेले. मुलीला देवीने दृष्टांत दिला. मुली, तुझ्या पतीला दंश करायला सर्प येईल. त्याला पिण्याकरता दूध ठेव. एक कोरा कराजवळ ठेव. दूध पिऊन सर्प कऱ्यात शिरेल. अंगच्या चोळीनं तोंड बांधून टाक. सकाळी उठून आईला ते वाण दे. तिने सर्व तयारी केली. दृष्टांताप्रमाणे घडून आलं. काही वेळाने तिचा पती उठला. भूक लागली होती, खायला लाडू दिले. फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली. पहाटे उठून ताट घेऊन बिऱ्हाडी गेला. मामा भाचे मार्गस्थ झाले.
दुसऱ्या दिवशीही सकाळी उठून स्नान केलं. आईला वाण दिलं. आईने उघडून पाहिलं. तो आत हार निघाला. तो आईने कन्येच्या गळ्यात घातला. पुढं पहिला वर मंडपात आला. मुलीला खेळायला आणलं. ती म्हणाली, हा माझा पती नाही, मी त्याच्याबरोबर खेळत नाही. रात्रीची लाडवांची व अंगठीची खूण काही पटेना. आईबाबांना पंचाईत पडली, हिचा पती शोधायचा कसा? त्यांनी अन्नछत्र चालू केलं. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीने धुवावेत, आईने पाणी घालावे, भावाने गंध लावावा आणि बापाने विडा द्यावा असा क्रम चालू केला. शेकडो लोक येऊन जेवू लागले. इकडे मामाभाचे काशीस गेले. तीर्थयात्रा दानधर्म केला. ब्राह्मणांचा आशीर्वाद घेतले. एके दिवशी भाच्याला मूर्छा आली. यमदूत प्राण न्यायला आले. मंगळागौर आडवी आली. त्या दोघांचं युद्ध झालं. यमदूत पळून गेले. गौर तिथं अदृश्य झाली. भाचा शुद्धीवर आला व मामाला सांगू लागला, मला असं असं स्वप्न पडलं. मामा म्हणाला, ठीक झालं, तुझ्यावरचे संकट टळलं. उद्या आपण घरी जाऊ परत. येताना लग्नाच्या गावी आली. तळ्यावर स्वयंपाक करू लागली. तेव्हा दासीने सांगितलं. इथं अन्नछत्र आहे, तिथं जेवायला जा. ते म्हणाले, आम्ही परान्न घेत नाही. दासीने यजमानीस हे सांगताच त्यांनी पालखी पाठवली. मोठ्या मानसन्मानाने घरी नेलं. पाय धुताना मुलीने पतीला ओळखलं. पतीने अंगठी ओळखली. आईवडिलांनी त्याला खूण विचारताच त्यानं लाडवाचं ताट दाखवलं. सर्वांना खूप आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामाभाचे सून घेऊन घरी आले. सासूनं सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला. असं म्हणाली तेव्हा तिनं सांगितलं, मला मंगळागौरीचं व्रत असतं. ही सर्व तिची कृपा. सासर माहेरची घरची दारची माणसं सर्व एकत्र झाली. त्या व्रताचं उद्यापन केलं.
तिला जशी मंगळागौर प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो अशी देवीची प्रार्थना करूया. ही धर्मराजाला श्रीकृष्णाने सांगितलेली साठा उतराची कहाणी पाचा उतरी सफल संपूर्ण. मंगळागौरीची कहाणी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंगळागौरी देवी तुमची सर्व इच्छा पूर्ण करो.